सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी कायदेशीर बाजू मांडणाऱ्या वकिलांनाच जर अपमानास्पद वागणूक मिळत असेल तर त्यांनी नेमकी काय करायचं? अशीच घटना आज अहमदपूर तालुक्यातील ही सर्व वकील मंडळी आज अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या विरुद्ध तक्रार घेऊन त्यांच्या वरिष्ठांकडे आले होते. नेमकं काय अपमानास्पद वागणूक मिळाली, ज्यांच्या सोबत हा प्रकार घडला ते वकील आज Advocate कश्यप माझ्यासोबत आहेत. नेमकं काय घडलं सर? स्वागत आहे तुमचं ATN मराठीमध्ये. नेमकं काय प्रकार झाला होता आणि काय घडलं होतं?
धन्यवाद सर. मी दिनांक 25/6/2025 रोजी माझ्या पक्षकारांना घेऊन त्यांचं म्हणजे त्यांनी विवाह केला होता, त्या संबंधित कोणत्याही दबावाशिवाय विवाह केलेला आहे असा जबाब दावा देण्यासाठी आलो होतो. इथे साधारण 10:30 10:45 वाजता आलो होतो. त्यानंतर त्यांनी आम्हाला एक तासभर बसवून ठेवलं. नंतर आमचा जबाब नोंदवून घेतला आणि जबाब नोंदवून घेतल्याच्या नंतर जेव्हा आम्ही साहेबांना विनंती केली की आता आम्हाला आमच्या पक्षकारांना आणि आम्हाला जाऊ द्या, तर त्यांनी त्यामध्ये आम्हाला तिथं आईवडिलांना बोलवून घ्यावं लागेल असं सांगितलं आणि सोबत पैशाची मागणी सुद्धा केली. आम्ही त्यांना म्हणलं आम्ही तुमच्या दोन्ही गोष्टी पूर्ण करू शकणार नाहीत. नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही बाहेर जाऊन थांबा म्हणले. बाहेर जाऊन थांबा म्हणल्याच्या नंतर ज्यावेळेस आम्ही बाहेर आलो त्यावेळेस या प्रीमियरमध्ये अहमदपूर पोलीस स्टेशनच्या प्रीमियरमध्ये त्यांनी आम्हाला अत्यंत अभद्र भाषेत शिवीगाळ केलेली आहे सर.
या संदर्भात आपली काय मागणी असणार आहे?
सर, या संबंधात माझी मागणी अशी असणार आहे की जे जे कोणी योग्य तपास व्हावा आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, एवढंच माझं म्हणणं असणार आहे सर.
तर या होत्या संबंधित अपमानास्पद वागणूक मिळालेल्या वकील मंडळींच्या प्रतिक्रिया. ATN मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.